नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, एप्रिल दोन हजार चोवीस महिना सध्या सुरू झालेला आहे व पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस नंतर खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक कर्जाचे वाटप सुरू करण्यात येईल आणि या पीक कर्जाचे वाटप सुरू होण्यापूर्वी बँकर समितीच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या देण्यात येणाऱ्या कर्जाच्या बाबतीमध्ये प्रति हेक्टर पाच टक्क्याने वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्यामुळे ऊस, फळबाग व खरीप हंगामामध्ये घेतले जाणारे जे काही पिकं असतील, दिल्या जाणाऱ्या हेक्टरी पीक कर्जावर आता पाच टक्क्यांनी वाढ देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी कोणत्या पिकासाठी किती पीक कर्ज वाटप करण्यात येईल, त्याचे दर काय असतील ते थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत. यामध्ये जर आपण बघितलं तर ऊस आडसालीसाठी एक लाख पासष्ट हजार रुपयाचे पीक कर्ज देण्यात येणार आहे. यामध्ये पाच हजाराने वाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे व प्रति हेक्टर आता एक लाख पासष्ट हजार रुपये ऊस आडसालीसाठी देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे ऊस पूर्व हंगामीसाठी एक लाख पंचावन्न हजार रुपये प्रति हेक्टर पीक कर्ज मिळणार आहे. तसेच ऊस सुरू यासाठी एक लाख पंचावन्न हजार रुपये पीक कर्ज या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, द्राक्षामध्ये जर आपण प्रति हेक्टर बघितलं तर सर्वसाधारण वायनरी दा द्राक्षासाठी आपल्याला तीन लाख सत्तर हजार रुपये प्रति हेक्टर कर्ज उपलब्ध होणार आहे व निर्यातदार जे काही द्राक्षे असतात, जे काही बाहेर विक्रीसाठी जातात, अशा द्राक्षांसाठी तीन लाख सत्तर हजार रुपये कर्ज या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. यामध्ये देखील वीस हजार रुपयाची वाढ यावर्षी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, आपण जर केळीसाठी बघितलं तर टिश्यू कल्चर केळीसाठी एक लाख पन्नास हजार रुपयाचं पीक कर्ज देण्यात येणार आहे. त्यानंतर केळीसाठी एक लाख पन्नास हजार रुपये व सर्वसाधारण केळी ज्याला ज्यामध्ये खोडवा असेल अशा केळीसाठी एक लाख वीस हजार रुपयाचं कर्ज देण्यात येणार आहे. यामध्ये प्रति हेक्टर वीस हजार रुपयाने वाढ यावर्षी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे मक्का खरीप हंगामामधली जर आपण बघितलं तर मक्कामध्ये स्वीट कॉर्न मक्कासाठी चाळीस हजार रुपये व पानमळा मक्कासाठी ऐंशी हजार रुपये प्रति हेक्टर पीक कर्ज उपलब्ध होणार आहे. यामध्ये पंचवीस हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे बटाटा खरीपसाठी एक लाख पाच हजार रुपये, त्यानंतर सुधारित बटाटा वेफरसाठी एक लाख पाच हजार पाच हजार रुपये. यामध्ये दोन्ही जे काही सुधारित बटाटा असतील किंवा बटाटा खरीप असतील या दोन्हीसाठी एकच पीक कर्ज उपलब्ध आहे, एक लाख पाच हजार रुपये. यामध्ये देखील पाच हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर कपाशी जिराईत संकरितसाठी पासष्ट हजार रुपये व कपाशी बागायत संकरितसाठी शहात्तर हजार रुपये याप्रमाणे कपाशी पिकासाठी पीक कर्ज उपलब्ध होणार आहे. यामध्ये देखील जिरायतीसाठी तेरा हजार रुपयांनी वाढ करण्यात आलेली असून बागायती कपाशीसाठी जे काही संकरित कपाशी असते बागायती यासाठी पाच हजार रुपयाची वाढ प्रति हेक्टर यावर्षी करण्यात आलेली आहे. त्यानंतर ज्वारी खरीपमधील जर आपण बघितलं तर सुधारित जिरायत संकरित सुधारित जिरायतसाठी चौवेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर. त्याचप्रमाणे बाजरीसाठी जी काही बाजरी बागायती असेल तिच्यासाठी त्रेचाळीस हजार रुपये व जिरायती बाजरीसाठी पस्तीस हजार रुपये प्रति हेक्टर पीक कर्ज बाजरीकरता उपलब्ध होणार आहे. यामध्ये देखील दहा हजार रुपयाची वाढ करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे भातामध्ये जर आपण बघितलं तर सुधारित आंबे मोहर इंद्रायणी पवना या वाणासाठी पंच्याहत्तर हजार रुपये व संकरित भातासाठी देखील पंच्याहत्तर हजार रुपयाची पीक कर्ज या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. यामध्ये देखील दहा हजार रुपयांनी वाढ यावर्षी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे मूग पिकाचं जर आपण बघितलं तर मुगामध्ये सत्तावीस हजार रुपयाची वाढ सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर पीक कर्ज मिळणार आहे. यामध्ये देखील सात हजार रुपयाची वाढ झालेली आहे. त्यानंतर मिरची जर बघितली आपण खरीप रब्बी मिरची तर यामध्ये एक लाख रुपये प्रति हेक्टर मिरचीसाठी पीक कर्ज मिळणार आहे. यामध्ये देखील पंचवीस हजार रुपयाची वाढ यावर्षी करण्यात आलेली आहे. त्यानंतर लसूण जर बघितलं तर आपण साठ हजार रुपये प्रति हेक्टर लसूणासाठी यावर्षी पीक कर्ज उपलब्ध होणार आहे. यामध्ये देखील वीस हजार रुपयाची वाढ या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यानंतर हळद व आले पिकासाठी प्रति हेक्टर एक लाख छत्तीस हजार रुपयाचे पीक कर्ज मिळणार आहे. यामध्ये देखील तीस हजार रुपयाची वाढ यावर्षी करण्यात आली आहे. त्यानंतर कांदा खरीपसाठी एक लाख पाच हजार रुपयाचं पीक कर्ज मिळणार आहे. फळबागामध्ये जर आपण बघितलं तर कागदी लिंबूसाठी ऐंशी हजार रुपये पीक कर्ज मिळणार आहे. त्यानंतर पेरूसाठी एक लाख पाच हजार रुपये, त्यानंतर पपईसाठी पंच्याऐंशी हजार रुपये व डाळिंब सुधारित जातीसाठी दोन लाख रुपये यामध्ये देखील डाळिंब सुधारीसाठी यावर्षी पंचवीस हजार रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. त्यामध्ये त्यानंतर जर आपण बघितलं तर सीताफळसाठी ऐंशी हजार रुपये प्रति हेक्टर यावर्षी मिळणार आहे पीक कर्ज आणि यामध्ये देखील वीस हजार रुपयाची वाढ यामध्ये करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, तेलवर्गीय बियासाठी कुठल्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाही, ज्यामध्ये तीळ असेल, सूर्यफूल असेल, सोयाबीन असेल, जवस असेल याप्रमाणे जे काही तेलवर्गीय बिया असतात यासाठी पीक कर्जामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ यावर्षी करण्यात आलेली नाही. मित्रांनो, प्रति हेक्टर पीक कर्जामध्ये झालेली वाढ अशा पद्धतीने आहे, परंतु आपण पाहिलं असेल की मागील हंगामामध्ये शेतकरी यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. यामध्ये खूप सारे शेतकरी पीक कर्ज माफी योजनेपासून वंचित आहे. अशा शेतकरी यांना नवीन कर्ज दिली जात नाही किंवा ज्या शेतकरी यांचे पीक कर्जाचे पुनर्गठन केले आहे असे शेतकरी आता या पीक कर्जासाठी त्यांना कर्ज उपलब्ध होईल की नाही हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक कर्जाचे दर दोन हजार चोवीसमध्ये काय असणार आहे याबाबतची एक थोडक्यात माहिती घेऊन आजच्या या व्हिडिओमध्ये आलो होतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की वेगवेगळ्या शासकीय योजनासह उपयुक्त माहिती घेऊन आपण नेहमीच या ठिकाणी येत असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.